होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माय माऊलींनो, लेकी बाळांनो, तुम्ही शिकलात, सवरलात, पण विकृत स्त्री मुक्तीचा प्रत्यय का नारे झाला? म्हणूनच म्हणूनच मी तुमच्या संतापापुढे निर्धार बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माझी खरी लेकजी ती असत्यापुढे झुकत नाही. माझी खरी लेकजी ती असत्यापुढे झुकत नाही. ती कोणत्याही बुबाबाबाकडे अंधेलपणे माथा टेकत नाही. ती कोणत्याही बुबाबाबाकडे अंधेलपणे माथा टेकत नाही. आमच्याच मातीत आमच्याच लोकांकडून दुजाभाव बघावा लागला. आमच्याच मातीत आमच्याच लोकांकडून दुजाभाव बघावा लागला. आणि माझा फोटो लावण्यासाठी का जी आर काढावा लागणार? आणि माझा फोटो लावण्यासाठी का जी आर काढावा लागणार? म्हणूनच म्हणूनच मी अ, अ, ज्योतिबाशिवाय सावित्री, सावित्रीशिवाय ज्योतिबा कधी एकटे दुकटे नेता येणार नाही. विचारांची ही गोटी सुनांना लागावी. विचारांची ही गोटी सुनांना लागावी. म्हणूनच लेकीनो मी तुम्हाला बोलते. म्हणूनच लेकीनो मी तुम्हाला बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. धन्यवाद.